नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपले नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपल्या दिव्यामध्ये ज्या आकृत्या बनतात ते आपल्याला काय संकेत देतात, या पाठीमागे दिव्य शक्तीचा काय रहस्य आहे ते आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. मित्रांनो, आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये देवाची पूजा, आराधना, जप तप, व्रतवैकल्ये हे सर्व अत्यंत श्रद्धा आणि भक्तिभावाने केले जातात. प्रत्येक भक्ताच्या मनात एक प्रश्न नेहमीच निर्माण होतो की आपण जी पूजा करत आहोत ते व्रत, तो जप खरोखरच देवापर्यंत पोहोचतो का? देव आपली प्रार्थना ऐकतो का? आणि त्याचे उत्तर आपल्याला कधी थेट मिळत नसले तरीही काही वेगळ्या संकेताद्वारे भगवंत आपल्याला आपली उपस्थिती आणि कृपा जाणवून देतो. त्यापैकीच एक अतिशय गूढ आणि पवित्र संकेत म्हणजे दिव्यामध्ये तयार होणारे फूल. आपण सर्वजण जाणतो की कोणत्याही पूजेमध्ये दिव्याला अत्यंत मोठे स्थान आहे. दिवा म्हणजे केवळ प्रकाश नाही, तो म्हणजे अग्निदेवतेचे स्वरूप. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा त्या ज्योतीतून आपली प्रार्थना, आपले विचार आणि आपली श्रद्धा देवापर्यंत पोहोचते. दिव्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते, कारण अग्नी हे देव आणि भक्त यांच्यातील संवादाचे माध्यम आहे. अग्निशिवाय कोणतेही यज्ञ, कोणतीही पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा तो केवळ घर प्रकाशमान करत नाही, तर आपल्या मनातील देवत्वाने उजळतो, म्हणजे आपल्या मनालाही तो देवत्वाने उजळून देतो. अनेकांच्या घरामध्ये काही वेळेस दिव्यामध्ये फूल तयार होते. हे फूल काजळीच्या स्वरूपात असते. काही वेळेस त्याचा आकार गुलाबासारखा तर काही वेळेस कमळासारखा दिसतो. हे फूल प्रत्येकाला दिसत नाही, केवळ तेव्हाच दिसते जेव्हा भक्त मनापासून निस्वार्थ भावनेने देवाची आराधना करत असतो. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. चला आपण पुढे बघूया. निस्वार्थ भावनेने देवाची आराधना करत असतो. हे फूल म्हणजे देवाचा संकेत असतो. तो संकेत सांगतो की तुमची पूजा, तुमचा भक्तिभाव मला पोहोचला आणि आता तुमच्या प्रार्थनेचे फळ मिळण्याची वेळ जवळ आली आहे. अग्निदेवतेद्वारे मिळणारा हा संकेत अत्यंत पवित्र आणि दुर्मिळ मानला जातो, कारण प्रत्येकजण पूजा करतो पण प्रत्येकाची श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा सारखी नसते. जेव्हा तुमचा मनोभाव आणि प्रार्थना एकरूप होतात तेव्हा देव अग्नीच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतो. त्या दिव्यात फूल तयार होते, म्हणजेच देवाची कृपादृष्टी तुमच्यावर आहे.
तुमचे चांगले दिवस जवळ आले आहे, तुमच्या प्रार्थनांना यश मिळणार आहे. कधी कधी हे फूल रोज दिसते, तर कधी आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा. हे तुमच्या श्रद्धेवर आणि देवाशी असलेल्या नात्यावर अवलंबून असते. काही घरांमध्ये दिवा लावताच दररोज फूल तयार होते. याचा अर्थ त्या घरात देवाची कृपा अखंड वाहत आहे. तिथे नकारात्मक शक्तींचा प्रभाव राहत नाही. जिथे हे फूल दिसते तिथे लक्ष्मीची स्थिरता आहे, आनंद आणि समाधान नांदत आहे. या फुलाचा अर्थ केवळ चांगल्या भविष्याचा संकेत नाही, तर तो एक आध्यात्मिक संदेश आहे. तो सांगतो की तुमच्या मनातील भक्ती आणि निष्ठा योग्य दिशेने वाहत आहे. दिव्याच्या ज्योतीतून निर्माण झालेल्या या काजळीच्या फुलात अपार शक्ती असते. म्हणूनच या फुलाचे महत्त्व समजून घेणे आवश्यक आहे. जेव्हा हे फूल तयार होते तेव्हा ते तसंच ठेवू नये. त्या काजळीला हलक्या हाताने काढून घ्यावे. त्यामध्ये थोडीशी हळद, कुंकू आणि त्या दिव्यातील थोडे तेल मिसळावे. हे मिश्रण अत्यंत शुभ मानले जाते. जर घरातील एखादी व्यक्ती चांगल्या कामासाठी बाहेर जात असेल, जसे की परीक्षा, व्यवसाय, नोकरीची मुलाखत, नवीन घरामध्ये प्रवेश, लग्न, सौदा, करार इत्यादी, तर त्या व्यक्तीच्या कपाळावर या मिश्रणाचा टिळा लावावा. हे केवळ आशीर्वादाचे प्रतीक नसून प्रत्यक्षात देवाचा आशीर्वादच असतो. याशिवाय घरातील सर्व व्यक्तींनी सुद्धा या मिश्रणाचा टिळा लावला तर संपूर्ण घरावर शुभ शक्तींचा प्रभाव वाढतो. हे मिश्रण नकारात्मक ऊर्जेला नष्ट करून घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. घरातील वाद, दुःख, आर्थिक अडचणी किंवा आरोग्याशी संबंधित समस्या हळूहळू दूर होतात. भगवंताची कृपा जेथे असते तिथे सर्व काही सहजतेने घडत जाते. दिव्यामध्ये फूल तयार होणे म्हणजे तुम्ही योग्य मार्गावर आहात. तुम्ही जे साधत आहात त्याचे यश आता समोर आहे. हे फूल हे देवाच्या आशीर्वादाचे मूर्त रूप आहे. त्याचा आदर करावा, त्याला भक्तिभावाने स्वीकारावे आणि त्या प्रसंगी देवाचे आभार मानावे, कारण असे संकेत प्रत्येकालाच मिळत नाही. अनेक वेळा लोक हे दुर्लक्ष करतात, काजळी समजून साफ करतात, पण प्रत्यक्षात तो देवाने पाठवलेला संदेश असतो. म्हणून जेव्हा दिव्यामध्ये फूल दिसते तेव्हा त्याकडे केवळ भौतिक दृष्टीने पाहू नका. त्या क्षणी तुमचे मन शांत करा, डोळे मिटा आणि देवाला मनोमन धन्यवाद द्या.
कारण त्या क्षणी देव स्वतः तुमच्याशी संवाद साधत असतो. ही घटना तुमच्या श्रद्धेची पुष्टी आहे. तुमच्या प्रार्थनेचे उत्तर लवकर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे जेव्हा दिव्यात फूल तयार होते तेव्हा समजा की तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदलांची सुरुवात झाली आहे. देव तुमच्या पाठीशी उभा आहे आणि तुमच्या सर्व संकटांना दूर करण्यास सज्ज आहे. अशा या दिव्याच्या फुलाचा संदेश आपल्याला आयुष्यातील अंधार दूर करून श्रद्धेचा प्रकाश पसरवतो. या संकेतावर विश्वास ठेवा, कारण श्रद्धेतच चमत्कार असतो. जो दिवा लावतो तो फक्त तेल आणि वात पेटवत नाही, तर आपल्या मनातील अंधारही दूर करतो. आणि जेव्हा त्या दिव्यामध्ये फूल उमलते तेव्हा समजा की तुमच्या भक्तीचे बीज देवाच्या हृदयात रुजले आहे आणि आता त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you thank you for watching. तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही माहिती नक्की शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जसा दिवा तुमच्या घरी चमकतो आणि तुम्हाला उजेडाकडे नेतो, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या दारात हा चमकावा आणि त्यातला आणि त्याच्या भाग्याला नवीन उजाळी मिळावी हीच प्रार्थना स्वामींच्या चरणी. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद सर्वांना.